श्री स्वामी समर्थ. अभिनंदन, कुणीतरी तुम्हाला दुखवल्याबद्दल त्याची मोठी किंमत तो आता चुकवणार आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, आज तुझ्यासाठी देवाचा संदेश आला आहे. पुढील चार मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण ह्यामध्ये तुझ्यासाठी काही खास आशीर्वाद आहे. हा संदेश वगळण्याचा प्रयत्न करू नका. तू न वगळता पूर्ण संदेश ऐक आणि तुला आशीर्वाद आता मिळणार आहे. तुझ्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. भरपूर सकारात्मक बदलण्यासाठी स्वतःला तू तयार कर. देव दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे, ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमचे मार्ग, तुमची परिस्थिती, तुमचे आरोग्य उंची गाठण्याच्या तयारीत आहे. या देवावरती जर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करून आपली संमती दर्शवा. बाळा, जीवन जगण्यासाठी, पैसे कमविण्यासाठी नवीन मार्ग मिळतील. देवाने आधीच तुमच्यासाठी तुमच्या हानींवर आणि तुमच्या शत्रूंवर विजय मिळवला आहे. आता तुमची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संकटाशी लढण्याचं सामर्थ्य देतो. देव तुमचं आयुष्य आता पूर्णपणे बदलणार आहे, कारण देवासाठी अशक्य असे काहीच नाही. होय बाळा, तुला वाटत असलेली भीती सर्व आता निघून जाणार आहे. परमेश्वर हा तुमच्या जीवनाचा स्रोत आहे. त्याच्यावरचा विश्वास तुम्हाला डोंगर हलविण्या इतपत समर्थ करू शकतो. स्वामी आपल्या मुलांचे सांत्वन करणारे, सांभाळ करणारे दयाळू स्वामी आई आहेत. देव गरजेच्या वेळी नेहमीच तुमच्या सोबत असेल. देव तुम्हाला शांती देईल. तुम्ही देवाचे लाडके मूल आहात. तुमच्या जखमा भरून जाणार आहेत आणि देव तुमच्या पाठीशी आहे. देव तुमची इच्छा पूर्ण करणार आहेत. फक्त देवावरती तुम्ही विश्वास ठेवा. तुम्ही जी वाट पाहत आहात ते स्वप्न आता नकळत तुमच्या समोर पूर्ण होऊन येणार आहे. तुमच्या सर्वात चांगली कल्पनेला आता तुमची प्रगती पूर्ण करणार आहे. संधी निर्माण होतील आणि तुम्ही त्यांचा विश्वास आणि कृतज्ञतेने फायदा घ्याल. तुमच्या जीवनात चमत्कार घडताना तुम्ही पाहाल. तुमचा उच्च शक्तीवर विश्वास अधिक दृढ होईल. नेहमी लक्षात ठेवा, या आयुष्याच्या प्रवासात तुम्ही कधीही एकटे नसता. तुम्हाला असं वाटत असेल की तुमची प्रार्थना तो ऐकत नाही. तुम्ही मदत मागता तेव्हा देव ऐकतो आणि तुम्हाला संरक्षण देतो.
गर्वाने घोषित करा की देव सर्व काही आहे आणि त्याचे आशीर्वाद पुष्टी करण्यासाठी मी नशीबवान आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, डोळे बंद कर, रोज माझे ध्यान कर. इतर गोष्टींचा विचार करणे, चिंता करणे सोडून दे. तुमचे आजार आता तुमच्या शरीरात राहणार नाही. तुम्ही किती वेदना सहन केल्या आहेत ते मला माहीत आहे. आता त्या वेदना सर्व संपणार आहेत. ह्यापेक्षा अधिक तुम्हाला काय पाहिजे? जगाची चिंता सोडून द्या. व्यर्थ गोष्टींकडे लक्ष देणे सोडून द्या. आनंदी राहा. तुम्ही आनंद, प्रेम आणि भरभराटीच्या नवीन ऋतूमध्ये प्रवेश करत आहात. ह्या वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला पुरेसे संपत्तीचा अनुभव येणार आहे, कारण साक्षात स्वामी माऊलीचा हात आपल्या डोक्यावरती आहे. तुमच्या जीवनातील महत्त्वपूर्ण यशांसाठी तुम्ही तयारी करा. तुमचे आरोग्य, आर्थिक नातेसंबंध आणि तुमच्या समोर येणाऱ्या आव्हानांमध्ये सकारात्मक बदलांची अपेक्षा करा. संपूर्ण आठवडाभर अविश्वसनीय संधी स्वीकारण्यासाठी, चमत्कार अनुभवण्यासाठी आणि शुभेच्छांचा आनंद घेण्यासाठी हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. होय बाळा, घाबरू नका आणि खंबीर राहा, कारण देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. तो तुम्हाला एकटे सोडणार नाही. तुमची आवड नसलेल्या एखाद्या व्यक्तीला जेव्हा मदतीची आवश्यकता असते तेव्हा तुम्ही मदतीचा हात पुढे करा. देव म्हणतो, माझ्या बाळा, तुला सर्वांनी टाळले आहे, सर्वांनी दुःख दिले आहे, पण तू हा संदेश टाळू नकोस. ह्या क्षणापासून तुझे चांगले दिवस सुरू होतील. पुढील काही मिनिटे तू देवाला दे आणि क्षणात चमत्कार बघ. बाळा, आता तुझ्यासाठी चांगली बातमी येणार आहे. तुझ्या नावाचा आशीर्वाद देव आता देत आहे. त्यामुळे तू प्रार्थनेत राहा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी तुमच्या दिशेने येत आहे. मला माहीत आहे तुम्हाला काय हवे आहे. उद्या सकाळी घड्याळ तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद असणार आहे. तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश प्रियजनांना शेअर करा आणि लव्ह you God type करा. तुम्हाला एक चांगली बातमी मिळणार आहे.
जेव्हा तुम्ही एकटे धावता तेव्हा त्याला शर्यत म्हणतात. जेव्हा देव तुमच्या सोबत आणि तुमच्या भोवती धावतो तेव्हा तुम्हाला ते आशीर्वाद भरभरून प्राप्त होतात. तुम्हाला कोणत्या अडथळ्यांचा सामना करावा लागतो किंवा तुम्हाला कितीही त्रास होत असला तरीही तुमच्यावर अन्याय करणाऱ्या लोकांवर बदला घेऊन तुमचे आशीर्वाद रोखू शकणार नाही. ते जाऊ द्या आणि विश्वास ठेवा, मी त्या गोष्टींवर काम करत आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिले त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल आता पश्चाताप होणार आहे. देव जे काही आपल्या मार्गावर येऊ देतो ते नेहमीच एका उद्देशाने असते. तो आपल्याला एक चांगला माणूस बनविण्यासाठी स सक्षम करत असतो. त्यामुळे सर्व काही ठीक होणार असे तुम्ही म्हणा. कदाचित आज नाही, पण शेवटी मात्र नक्कीच ठीक होईल अशी आशा धरा. कधीही विश्वास हरू देऊ नका. सर्व गोष्टी देवाच्या परिपूर्ण वेळेत घडत असतात. कधी कधी तुम्ही कोणासाठी तरी करू शकत असलेली सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी प्रार्थना. तुम्ही जे करू शकत नाही ते देवाला करू द्या. आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला खाली पाडणाऱ्या लोकांपासून दूर जा. कधीही सोडवल्या जाणार नाहीत अशा भांडणांपासून दूर जा. ज्यांना तुमची योग्यता कधीच दिसणार नाही अशा लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करण्यापासून दूर राहा. सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.